एक मे महाराष्ट्र दिवस व कामगार दिवस या दोन्ही दिवसाच्या निमित्ताने मी महाराष्ट्राच्या जनतेला जनतेचं मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो आज आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पण स्थापना दिवस आहे आणि म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचे प्रमुख आमचे जिल्हाधिकारी आणि माझे सगळेच अन्य सहकारी आमच्या सगळ्यांच्या वतीने मी जिल्ह्याच्या जनतेला पण मनापासून शुभेच्छा देतो आज आमचा सिंधुदुर्ग जिल्हा यांनी एक महत्त्वाचं पाऊल ए आयच्या क्षेत्रामध्ये टाकलेलं आहे आज आम्ही अभिमानाने सांगू शकतो की आमचा सिंधुदुर्ग जिल्हा हा देशातला पहिला ए आय युक्त जिल्हा आहे त्याबद्दलची पूर्ण माहिती आमचे प्रभारी पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावडेजीने आपल्या सगळ्यांच्या समोर अतिशय प्रभावी पद्धतीने मांडलेले आहे या ए आय युक्त सिंधुदुर्गच्या विचाराच्या मागे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक अग्रेसर जिल्हा आणि विकासात्मक जिल्हा म्हणून पुढे घेऊन जाण्यासाठी हे आमच्या लोकांचे प्रयत्न आहेत मला विश्वास आहे आज हा जो प्रवास आम्ही ए आयच्या या क्षेत्रामध्ये सुरू केलेला आहे त्या प्रवासामुळे आमच्या जिल्ह्याच्या विकासाला आर्थिक समृद्धीला आणि तरुण तरुणींच्या भविष्याला फार मोठा हातभार लागेल असा ठाम विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो आजच सकाळी शंभर दिवसाचा जो कार्यक्रम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंत्रिमंडळातल्या आम्हा सगळ्यात मंत्र्यांच्या समोरसाठी दिला होता त्याचा निकाल आजच सकाळी जाहीर झालेला आहे त्या पहिल्या पाच क्रमांकामध्ये माझ्या बंदर खात्याचा पण क्रमांक तिथे आलेला आहे म्हणून बंदर खात्याचा मंत्री म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजित पवारजी प्रशासनाचे सगळेच मान्यवर माझ्या खात्यातले सर्व सन्मान्य अधिकारी या सगळ्या जणांचं मी मनापासून त्यांचे आभार मानतो की पंधरा डिसेंबरला या खात्याचा मंत्री म्हणून माझ्या खांद्यावर जबाबदारी टाकली आणि जो विश्वास माझ्या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर टाकला बंदर ह्या क्षेत्रामध्ये आपल्या राज्याला एक अग्रक्रमांकाचं राज्य बनवावं जगामध्ये बंदर या क्षेत्रामध्ये सुरू असलेली घौडदौड ती महाराष्ट्रामध्ये आपण कशी घेऊन येऊ शकतो यासाठी सातत्याने आदरणीय मुख्यमंत्र्यांचं असलेलं आम्हाला मार्गदर्शन आमच्या बंदरे खातं हे स्वावलंबी आणि स्वतःचं उत्पन्न निर्माण करणारं खातं व्हावं नवीन नवीन प्रयोग नाविन्यपूर्ण काही प्रयोग आमच्या खात्याच्या माध्यमातून व्हावेत असं सातत्याने मंत्री म्हणून आणि आमचे अधिकारी हे आम्ही सगळे एकत्र येऊन आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनात सातत्याने आम्ही करत आलेलो आहे आज ह्या शंभर दिवसाच्या कारकिर्दी दि, कालावधीमध्ये जे काही निकष तरुण दिलेले त्या निकषामध्ये आम्ही जास्तीत जास्त यश संप संपादन करण्याचा प्रयत्न केला यामध्ये काही त्रुटीही असतील पण त्याही त्रुटी भरून काढण्याचा निर्धार घेणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या आमच्यासमोर आहेत अजून खूप काम या बंदरे खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी आम्हाला निश्चित पद्धतीने करायचं आहे आमच्या बंदर खात महाराष्ट्राचं जहाज बांधणी आणि जहाज बांधणीच्या क्षेत्रामध्ये आम्ही धोरण आणणारे सर्वात पहिलं राज्य ठरलेलं आहोत रोजगार निर्मितीमध्ये पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या बंदरे खात्याचा हातभार असेल देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचा जो महत्त्वाकांक्षी वाढवण बंदर आहे ज्याच्यामध्ये सव्वीस टक्के वाटा हा महाराष्ट्र सरकारचा आहे त्या याच्यामध्ये पण आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या बंदरे खातं सातत्याने प्रामाणिक पद्धतीने काम करण्याचा आमचा प्रयत्न आतापर्यंत राहिलेला आहे विविध पद्धतीने नवीन संकल्पना म्हणजे वॉटर ट्रान्सपोर्ट वॉटर टॅक्सी या क्षेत्रामध्ये आमचं महाराष्ट्र येणाऱ्या कालावधीमध्ये अन्य देशांच्या आणि अन्य, अन्य राज्यांच्या तुलनेमध्ये त्यात गतिमान पद्धतीने पुढे जात असेल जाताना दिसेल असा विश्वास मी खात्याचा मंत्री म्हणून मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो परत एकदा मी माझ्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं मनापासून माझ्या खात्याचा प्रतिनिधी म्हणून मी त्यांचे आभार मानतो त्यांनी टाकलेला विश्वास दिलेला आशीर्वाद त्याच्यातमुळे आम्ही शंभर दिवसामध्ये आम्ही पहिल्या पाच क्रमांकामध्ये येऊ शकलो अशाच सातत्य आम्ही आमच्या कामामध्ये निश्चित पद्धतीने ठेवू हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो केंद्राच्या मत्स्य विभाग विभागाबरोबर आपली एक परिषद झाली सर्व राज्यांचे मत्स्य आणि विकास काय नेमकं त्यामध्ये ठरतं रा देशाचे मत्स्य खात्याचे मंत्री ते त्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन अन्य राज्याच्या मत्स्य खात्याच्या मंत्र्यांबरोबर एक चर्चा क्षेत्र आयोजित केले होते त्याचा यजमानपद आमच्या महाराष्ट्राच्या फिशरीज डिपार्टमेंटमध्ये मत्स्य खात्याने घेतले होते आणि त्या एकंदरीत कॉन्फरन्समध्ये फिशरीज या क्षेत्रामध्ये मत्स्य ह्या क्षेत्रामध्ये आपण काय बदल करू शकतो केंद्राची कुठे मदत घेऊ शकतो आम्हाला मत्स्य या क्षेत्रामध्ये उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून उदाहरण आज चीन असो इंडोनेशिया असे जपान असेल हे सगळे देश मत्स्य उत्पादनामध्ये फार पुढे आहेत आम्हालाही त्या स्पर्धेमध्ये त्याच ताकदीने उतरायचं आहे पण उतरण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केंद्रातून आम्हाला मदतीची गरज आहे उदाहरण एल ई डी फिशिंगच्या विरोधात कडक ते कडक अंमलबजावणीमध्ये केंद्राने आम्हाला मदत करावी कारण का एल ई डी फिशिंग अधिकृत ही अधिकृत नाही तरी पण रागरोज पद्धतीने एल डी फिशिंग होत असते के केंद्राचाच कायदा आहे तो मोडला जातो तोडला जातो ह्याबद्दल केंद्र सरकारनी कडकची कडक भूमिका घ्यावी अशी एक मागणी मी तिथे केली दुसरं म्हणजे आपल्या इकडे जे अनधिकृत ट्रॉलर जे अन्य अन्य राज्यातून येतात परजिल्हा ज्या राज्यातून येतात गोवा कर्नाटक मालती गुजरात त्या त्या राज्याचे मंत्री तिथे होते म्हणून मी अशी मागणी केली की सगळ्या राज्यांनी येऊन एक दुसऱ्याला मदत करण्याची भूमिका घ्यावी कोणीही नियम तोडणारे जे काही लोक असतील प्रवृत्ती असतील त्याविरुद्धात त्या राज्याच्या मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी तशी कडक भूमिका घ्यावी एक तोही मुद्दा मांडला दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे किनारपट्टीवर असलेला आमचा राहणारा आमचा मच्छिमार समाज त्यांची घरं अधिकृत नाही त्यांच्यावर सातत्याने टांगती तलवार असते दरवर्षी त्यांना नोटीसेस दिल्या जातात काही गावठणचे विषय त्यांच्या त्यांच्यासमोर आहेत मुळे त्यांचे घर रेग्युलराईज होत नाही तर आम्ही <coughs> मत्स्य खात्याच्या केंद्रीय मंत्र्यांना विनंती केली की के ह्या बाबतीमध्ये जसं तुम्ही प्रधानमंत्री आवास योजना आणलेली आहे प्रत्येकाला घर देणं हे जसं आदरणीय पंतप्रधानांचं स्वप्न आहे तसंच त्याच चौकटीत तुम्ही आमच्या मच्छीमार समाजाला पण पहा त्यांचेही घरं आपण अधिकृत कशी करू शकतो रेग्युलराईज कशी करू शकतो सी आरजडवर त्यांची घरं असली तरी सी आरजडचा कायद्यामध्ये त्यांना कसं वगळू शकतो जेणेकरून त्यांच्या डोक्यावर टा टांगती तलवार असता नये तर का नेहमी त्यांच्या नोटिसेस दिले जातात मग त्याच्याकडे त्याच्यासाठी भांडायला लागतं संघर्ष करायला लागतो शेवटी तो पण समाज कष्टकरी समाज आहे आज त्याला कृषीचा दर्जा आहे शेतकऱ्यांना जसं आपण सहानुभूतीपूर्वक त्यांना मदतीची भूमिका घेतो तसंच आमच्या मच्छिमार समाजाची पण अधिकृत कशी होऊ शकतात रेग्युलराईज कशी होऊ शकतात प्रधानमंत्री आवास योजनेच्या हो अंतर्गत तुम्ही त्यांना रेग्युलराईज करा अशा पद्धतीची मागणी ही त्यांच्यासमोर मी मांडलेली होती आणि चौथा आणि शेवटचा की मच मासेमारीची कालावधी ही किती असावी ह्यावर मला असं वाटतं अन्य राज्यांनी आणि सगळ्याला आम्ही लोकांनी एकमत व्हा करण्याची वेळ आलेली आहे मग असंख्य असलेले विविध मच्छीमार संघटना त्या लोकांना एकत्र करून नेते मंडळांना एकत्र करून माशा मासेमारीची अगर कालावधी ठरवली तर त्याचा थेट परिणाम चांगला हे उत्पादनावर येऊ शकतो म्हणून अशा एक चार पाच मागण्या मी त्यांच्यासमोर केलेल्या आहेत त्यांनी त्याच्याबद्दल सकारात्मक भूमिकाही तुम्हाला घेतलेली आहे त्यांनी दिल्ली जाता जाता गेल्या गेल्याच जाता जातापेक्षा गेल्या गेल्या त्या खात्याचे सचिव हे ते सातत्याने आमच्या मत्स्य खात्याच्या संपर्कात आलेले आहेत त्यांनी प्रत्येक बाबतीमध्ये आमच्याकडून नोट आणि अभ्यास मागितलेला आहे आम्ही त्यांच्याकडे पाठवतो आहे तो, तो मला विश्वास आहे केंद्र आणि राज्यामध्ये एकच विचाराचं सरकार असल्यामुळे डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे आणि आमचे आदरणीय पंतप्रधान यांना दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत अमृत काळ हा जो काही प्रवास त्यांनी ठरवलेला आहे त्याच्यामध्ये मच्छीमारांना निश्चित मच्छीमारांसाठी निश्चित पद्धतीने चांगले दिवस येतील असा माझा ठाम विश्वास आहे संकल्पना आहे राहुलजी बोलतो आपण जसं बीपीटी मध्ये बघितलं एआयचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिलं ऑफिस बनवतो आहे भारतात सिंधुदुर्ग हा पहिला जिल्हा असेल ज्याच्यामध्ये ऑफिस आहे या ए आय ऑफिस मार्फत आम्ही नागरिकांना पण काही सजेशन्स असतील त्यांना काही सांगायचं आहे की ए आयद्वारे त्यांना काय सर्व्हिसेस हवे आहेत किंवा बाकी पण इतर जिल्हे असतील त्यांना काही याच्यामध्ये मदत पाहिजे असेल हँड होल्डिंग हवी असेल तर इतर पण जिल्ह्यांना जी मदत आहे ती ही सगळी कार्य आम्ही ए आय ऑफिसद्वारे करणार आहेत या ऑफिसमध्ये एक डेडिकेटेड टीम असणार आहे ती डेडिकेटेड टीम पूर्ण वेळ ए आय वरच फोकस राहून काम करणार आहे या ए आय ऑफिसमध्ये मार्बल हे जे स्पेशल पर्पज व्हेकल आपल्या महाराष्ट्रासाठी आपल्या ऑनरेबल सी एम यांनी बनवलेलं आहे त्या मार्बलचे पण लोक त्याच्यामध्ये असतील अशा प्रकारे हे ए, ए आयचं ऑफिस असेल हे गठित केलेले आहे आणि ते ए आय ऑफिस मार्फत सगळ्या सर्विसेस आपल्या लोकांसाठी आपण देणार आहोत म्हणजे डेटा सेंटर पूर्ण राज्याचं केंद्रबिंदू पूर्ण राज्याचं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आता परत त्या ह्याचं महत्त्व आपण सगळ्या जणांनी ओळखलेलं आहे आता जलवाहतूक ह्यामुळे शहरांमध्ये तर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिकचे प्रश्न सुटतीलच पण त्याचबरोबर आपला जो मुंबई ते गोवा मुंबई ते सिंधुदुर्ग मुंबई ते रत्नागिरी हा जो काय आपल्याला उदाहरण गणपतीच्या काळात आपणच जो पत्रकार मित्र म्हणून आमचे जे काही साधारण स्टोऱ्या चालतात त्याच्यामध्ये आता आपण एक पर्याय उभा करतो आदरणीय मुख्यमंत्र्यांचा हाच विचार होता में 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 की जसं त्यांनी मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं तयार केलं त्याच्यामुळे मुंबईमध्ये ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आता कमी होत असताना दिसते तोच विषय अगर उद्या आपण जसं रेल्वेनी गावी येतो गाडीनी गावी येतो तर तीच गाडी आपण रोरोमध्ये पार्क केली आपण माझगावमध्ये ती गाडी त्या बोटमध्ये टाकली म्हणजे एम टू एम नावाची मोठ्या बोटमध्ये आणि थेट ती बोट साडेचार पाच तासामध्ये तुम्हाला थेट अगर मालवणमध्ये तुमची बोट थांबत असेल गाडीने तुम्ही त्या बोट बोटातून बाहेर येतात आपल्या गावाकडे जाता गणपतीचं दर्शन घेता सात आठ दिवस राहतात आणि परत त्या जेटीकडे जाऊन बोट गाडी बोटीमध्ये टा टाकायची आणि परत मुंबईकडे यायचं अशा पद्धतीचा प्रवासी अनुभव देण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे गणपतीच्या काही काळा अगोदर तुम्हाला ती गोड बातमी आम्ही देऊ नाही मध्ये थांबत थांबत येणार था मी शेवटचा स्टॉप तुम्ही सिंधुदुर्ग बोललात ना तुम्हाला जे ऐकायला आवडेल ते बोललो मध्ये मध्ये शेवट स्टॉप आहेत ना रत्नागिरीला आहेत रायगडला आहेत स्टॉप आहेत वाहतुकीसाठी गणेश चतुर्थी हे आपल्या किनारपट्टीवर सगळीकडे राबवतात पण आता तुम्ही आमच्या असल्यामुळे आम्ही तुम्हाला रायगडकडे पाठवणार नाही आम्ही तुमची गोड इथेच थांबवणार आमचा एक माणूस होईल त्या गोष्टीचा आणि मालवाहतूक शेवटी बंदराचा विकास आपण उदाहरण मुंदळामुळे पूर्ण पूर्ण गुजरातचा विकास झालेला आहे आणि गुजरात विकसित राज्य हा फक्त मुंदळामुळे ओळख आहे त्याची म्हणून राणेसाहेब जेव्हा बंदरे विकास मंत्री होते आपलं रेडी बंदर असो किंवा विजयदूर बंदर त्यांनी आयडेंटिफाय केलं त्याच्यामध्ये रेडी बंदर सुरुवात म्हणजे त्याचं काम सुरुवात झालेलं आहे आता विजयदूर बंदर मध्ये जहाज बांधणीचा प्रकल्प आणण्याचं आमचं नियोजन आहे कारण का ती लँड कारण ती जागा अतिशय पोषक आहे जहाज बांधणीच्या प्रकल्पाचं म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्हाला त्यानिमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये इथे गुंतवणूक होत असताना दिसेल कारण का जहाज बांधणीसाठी समुद्रकिनारा लागतो आणि तो आपल्याकडेच आहे प्लस विजयदुर्गमध्ये ह्या भागामध्ये जमीन तयार आहे आपल्याकडे ती जमीन आपण शासनाला किंवा जे गुंतवणूकदार आहे त्यांना समोर ठेवायची आणि गुंतवणूक करून घ्यायची एका जहाज बांधणीच्या प्रकल्पामध्ये एका एक लाख थेट रोजगार आहे एक लाख अप्रत्यक्ष रोजगार चाळीस हजार आहे विचार म्हणजे एक प्रकल्पामुळे किती फोर आता जहाज अगर कुठलं तुम्हाला तोडायचं असेल त्याला शिप ब्रेकिंग म्हणतात फक्त अलंग गुजरातमध्ये आहे अलंग फक्त अलंग गुज अलंग नावाचा एक जिल्हा आहे अलंग गुजरात एकच आहे म्हणजे जेवढं पण तुम्हाला अगर शिप ब्रेक करायची असतील तर फक्त तुम्हाला गुजरात अलंगला जायला लागतं आता तुम्ही महाराष्ट्रात पण तो विषय करू शकता एका जहाज तोडण्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस हजार लोक थेट तुम्हाला लागत आहेत एक लक्षात हे सगळे जे उद्योग आहेत ज्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती होईल आपल्या बंदरांचा विकास होईल माल वाहतूक माल प्रवा प्रवासी सगळ्या पद्धतीने सुरू होणार आता आता आपण विचार करा ना सरकारच्या शंभर दिवसच झाले दीडशे दिवसच राहिले झालेले आहेत त्याच्यामध्ये कृषीचा दर्जा झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःची जहाज बांधणीची धोरण तयार झालेलं आहे तुमचा जिल्हा एआयच्या दिशेने द्यायला सुरू झालेला आहे फक्त शंभर दीडशे दिवसामध्ये अजून अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी कोकण न्यूज चॅनल लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्वाचं म्हणजे बेल क्लिक करायला विसरू नका